जो संप्रदाय मानला जातो तो वारकरी संप्रदाय, काल जी घटना आमच्या निल्लोड गावामध्ये निल्लोड फाट्यावरती जी घडली ती घटना घडल्यानंतर कायदेशीर बाबी चालू असताना मी समाज माध्यमावर एक व्हिडिओ टाकला. त्या व्हिडिओच्या माध्यमातून वारकरी राष्ट्रीय वारकरी परिषद यांच्या प्रांताध्यक्षापासून आमच्या सिल्लोड तालुक्याच्या अध्यक्षापर्यंत सगळ्यांचे मला तो व्हिडिओ बघितल्यानंतर फोन आले. कालपासून ते फोन चालू होते, आज सकाळपर्यंत ते फोन चालू होते. त्यांनी भूमिका जाणून घेण्यासाठी मला या ठिकाणी बोलवलं. मी केरळाला यांच्या आश्रमावरती इथं आलो. त्यांचे प्रांताचे रायकर महाराज यांचाही फोन झाला. काल जी घटना घडली त्या घटनेनंतर जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओमध्ये जे काही महाराज असतील, चुकीचं काम करणारे असतील ते सोडून जे काही चांगले महाराज आहे की ज्यांच्या संस्था चांगल्या चालतात, ते स्वखर्चानं चालवत आहे, अशा अनेक महाराज लोकांचं मन त्या कालच्या व्हिडिओमध्ये दुखावलं गेलं. याचा एक निष्कर्ष असा निघाला की बा तुम्हाला टीका करायची आहे तर तुम्ही अशा महाराजांवरती करा, सरसकट तुम्ही टीका कोणावरती करू नका. हा एक मुख्य मुद्दा. दुसरा मुद्दा असा त्यांनी मान्य केला वारकरी परिषदेने की तुमच्याकडे जर अशा काही महाराजांचे माहिती असतील की काही वारकरी संप्रदायाचा बुरका घालून किंवा इतर गोष्टी काही लोक करत असतील महाराज लोक, त्याची माहिती आमच्यापर्यंत पुरवा. त्याचाही त्यांनी शब्द दिला की आम्ही त्याच्यावर काय करता येईल, चर्चा करता येईल का त्यांना भेटून सांगता येईल, हेही त्यांनी मान्य केलं. मुळात त्या व्हिडिओचा उद्देश साध्य झाला असं मी मान्य करतो. तो व्हिडिओ टाकल्यामुळं राष्ट्रीय वारकरी परिषदेची एवढी मोठी फळी कालपासनं माझ्याशी संपर्कात आली, त्यांचे सगळ्यांचे नंबर मला मिळाले. राष्ट्रीय वारकरी परिषदेच्या माध्यमातून तालुक्यामध्ये अनेक चांगले कामं आपल्याला करता येतील. जो जो व्हिडिओ काल व्हायरल झाला होता, प्रसारित झाला होता, त्या व्हिडिओमध्ये जे काही चांगले महाराज आहे की संस्था व्यवस्थित चालवत आहे, वारकरी संप्रदायाच्या प्रमाणे त्यांचं राहणं आहे, कपाळाला केसरी गंध आणि माळ एवढ्यापर्यंतच ते मर्यादित आहे. बाकी हायफाय महाराज सोडून बाकी अशा सगळ्या महाराजांना जर त्यांचं मन दुखवलं असेल तर मी राष्ट्रीय वारकरी परिषदेच्या या व्यासपीठावर या सगळ्या पदाधिकाऱ्यांसमोर अशा सगळ्या महाराजांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो.
या ठिकाणी राष्ट्रीय वारकरी परिषद थोड्याच दिवसामध्ये जे काही भारतभर देवदेवता, साधू संत, गोमाता, हिंदू धर्म यांचा अपमान करणारे व्हिडिओ प्रसारित होत आहेत आणि जे उन्मत्त झालेले लोक
असेल तर मी राष्ट्रीय वारकरी परिषदेच्या या व्यासपीठावर या सगळ्या पदाधिकाऱ्यांसमोर अशा सगळ्या महाराजांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि माफी मागतो.
या ठिकाणी राष्ट्रीय वारकरी परिषद थोड्याच दिवसामध्ये जे काही भारतभर देवदेवता, साधू संत, गोमाता, हिंदू धर्म यांचा अपमान करणारे व्हिडिओ प्रसारित होत आहेत आणि जे उन्मत्त झालेले लोक आहेत, हे उन्मत्त लोक हिंदू धर्माचा अपमान करीत आहेत, यांच्यावर कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी जरब नाही किंवा कुठलाही धाक नाही, अशा लोकांचा सुद्धा बंदोबस्त व्हावा. या सगळ्या बैठकीमध्ये या ठिकाणी सिल्लोड तालुक्याच्या वतीने आमचे हरिभक्त परायण मिसाळ देवीदास महाराज मिसाळ, सिल्लोड तालुका मराठवाडा विभागीय त्या ठिकाणी कृती समिती तयार करून सरकारला देवदेवता, साधू संत यांचा अपमान करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी, हा कठोरात कठोर कायदा निर्माण करावा, कायदा तयार करावा, याविषयी भरपूर प्र प्रमाणात प्रखर असं आंदोलन वारकरी परिषदेच्या माध्यमातून, राष्ट्रीय वारकरी परिषदेच्या माध्यमातून उभं उभं करणार आहोत. त्याबद्दल आणि सिल्लोड तालुक्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्म यांचा अपमान आता यापुढे कुणी सहन करणार नाही, अशीच भूमिका आमची असेल. याविषयी आमचे हरिभक्त परायण देवीदास महाराज हे या ठिकाणी बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
काल सिल्लोड तालुक्यामध्ये श्री संत माऊली वारकरी शिक्षण संस्था तथा ज्ञानेश्वर विद्यालय निल्लोड फाटा आणि संस्थापक अध्यक्ष रामेश्वरजी महाराज पवार यांच्याबद्दल जी बातमी दोन दिवसापासून आली, तर ती बातमी चालू असताना कुठल्याही गुन्हेगाराबद्दल बोलत असताना जर कोर्टामध्ये एखादी गुन्हेगार जर उभा असेल तर जोपर्यंत त्याचा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत वकील किंवा जजही त्याला गुन्हेगार म्हणून आवाज देऊ शकत नाही. पण हिंदू धर्मामध्ये काही लोकांनी हिंदू धर्माला बदनाम कसं करता येईल या अनुषंगाने बरेचसे लोक असे असतात की नाही, थोडीशी जरी गोष्ट मिळाली की मग याचा बाऊ कसा करता येईल आणि त्या अनुषंगाने छोटी असणारी गोष्ट मोठी करण्याचा प्रयत्न केला. पण तरी सुद्धा काय खरा असेल, काय खोटा असेल, काय तिथला निकष असेल, ज्या दिवशी पोलीस केस झाली, महाराजांना अटक झाली, त्यांना जामीन झाली आणि त्यानंतर आता पुढचा तपास चालू आहे. पण ज्या दिवशी प्रशासन खोटं किंवा खरं ठरवेल त्याच्यानंतर मीडियानं याच्यावर दखल घ्यायला पाहिजे होती आणि ज्यांनी जो कोणी हे याच्या विरोधात बोलतंय हे खरं काय आणि खोटं काय हे कळाल्याच्या नंतर हे बाकीचं सगळं व्हायला पाहिजे होतं. पण केवळ आपल्या स्वार्थापोटी आपलं कुठंतरी नाव मोठं होईल.